कर्ज मंजुरीसाठी दहा हजारांची लाच घेणाऱ्या खासगी महिलेस धुळे एसीबी पथकाने केली अटक. जळगाव जिल्हा उद्योग केंद्रातून मोठी बातमी समोर आली आहे. अधिकाऱ्यांसोबत ओळख असून म्हशी खरेदीसाठी कर्ज मिळवून देण्यासाठी दहा हजारांची लाच घेणाऱ्या खासगी महिलेस एसीबी पथकाने अटक केली आहे. या लाचखोर खासगी महिलेचे नाव विद्या परेश शहा असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्याच्या रावेर तालुक्यातील मौजेपुरी या गावी तक्रारदाराची शेती आहे. या शेतजमिनीवर तक्रारदाराला दुग्ध व्यवसाय सुरू करायचा होता. या व्यवसायासाठी म्हशी खरेदी करण्यासाठी तक्रारदाराने काही दिवसांपूर्वी जिल्हा उद्योग केंद्र कार्यालयात अर्ज दाखल केला होता. दरम्यान या ठिकाणी विद्या परेश शहा या खासगी महिलेसोबत त्याची ओळख झाली. या महिलेने त्यांना आमिष देत सांगितले की, मी तुमचे प्रकरण मंजूर करून आणून देते. माझी येथील अधिकाऱ्यांशी ओळख आहे. अशा प्रकारे तक्रारदाराचा विश्वास संपादन करून तक्रारदारास तीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. या लाचेच्या पहिल्या हप्त्याची दहा हजार रुपयांची रक्कम स्वीकारताना धुळे एसीबी पथकाने या महिलेस रंगेहात पकडून पुढील कारवाई केली. लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उप अधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाळे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पोलीस निरीक्षक मंजितसिंग चव्हाण तसेच पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, कविता गांगुर्डे, संतोष पावरा, प्रवीण मोरे, रामदास बारेला, प्रवीण पाटील, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर या पथकाने केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.